हे खरं आहे की हे भारताचं यश आहे. मुंबईवर प्राणघातक हल्ला करणारा एक आरोपी तहव्वूर राणा हा पळून गेला होता. त्याचं प्रत्यार्पण स्वतः नव्याने निवडून आलेल्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी घोषित करून भारताला देण्याचं घोषित केलं. हा भारताचा विजय आहे, हा आतंकवादाच्या विरोधातल्या सर्व नागरिकांचा विजय आहे, हा मुंबईकरांचा विजय आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला मुद्दामून उल्लेख करायचा आहे, कधीही न विचारल्यानंतर सुद्धा सन्माननीय उद्धवजी ठाकरे स्वतःहून न विचारता प्रत्येक भाषणामध्ये हा मर्दांचा पक्ष आहे, मर्दांचा पक्ष आहे असं स्वतःबद्दल बोलतात. त्या उद्धवजींना आमचा सवाल आहे की तुम्ही ज्यांच्याशी मैत्री केली ते काँग्रेस या मुंबईच्या बॉम्बलास्टमधला एक आरोपी याकूब मेमन याला शिक्षा येऊ नये भूमिका घेते, त्याच्याशी तुम्ही मैत्री करता उद्धवजी, तुम्ही कसले मर्दांचे पक्ष? तुम्ही स्वतः उद्धवजी तुमच्या पक्षाच्या प्रचारात कीर्तिकर नावाचे उमेदवार उत्तर पश्चिममध्ये लोकसभा निवडणूक लढत होते, त्यावेळेला मुसा नावक मुंबईतल्या बॉम्बस्फोटातल्या आरोपीचा प्रचारात उपयोग करत होते. मग तुम्ही कसले मुंबईकरांचे आणि मर्दांचे पक्ष? भाजपचा हा नेहमी मुंबईकरांबरोबर साथ देण्याचा कायम प्रथा, परंपरा आणि पद्धत राहिली आहे. आणि मोदीजी तिकडे गेले आणि ट्रम्पला हे बोलावं लागलं की आता तहव्वूर राणा ज्याने मुंबईवर हल्ला केला त्याला आता परत आपल्याला भारतात आणणार, त्याच्यावर कारवाई होणार, शिक्षा होणार. हे मुंबईकरांसाठी केलेलं काम याला मर्दांचा पक्ष म्हणतात आणि तो भाजप आहे, हे उद्धवजी तुम्ही लक्षात ठेवा.